नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. बाबरी मशीद प्रकरणी लालकृष्ण अडवाणींसह सर्व बारा आरोपींचा जामीन मंजूर. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि जर्मनीच्या चॅन्सलर अँजेला मर्केल यांच्यात विविध विषयांवर महत्त्वपूर्ण चर्चा. पंतप्रधान आज संध्याकाळी स्पेनची राजधानी माद्रिदमध्ये दाखल होणार. नजीकच्या काळात राज्य परिवहन महामंडळाच्या दोन लाख बसेस इलेक्ट्रिकवर चालवण्यात येणार, नितीन गडकरी. राज्य उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षेचा अर्थात बारावीचा निकाल जाहीर, एकूण निकाल साडे एकोणनव्वद टक्के, मुलींचं प्रमाण त्र्याण्णव टक्के तर मुलांचं सत्याऐंशी टक्के. शैक्षणिक संस्थांनी अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं संरक्षण आणि संवर्धन करणं आवश्यक, राज्यपालांचं प्रतिपादन. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेलं मोरा चक्रीवादळ बांगलादेशच्या किनाऱ्यावर धडकलं, आसपासच्या परिसरात जोरदार पर्जन्यवृष्टी. आणि मान्सून केरळात दाखल, राज्यातही काही भागात पावसाच्या सरी. आता सविस्तर वृत्त. बाबरी मशीद खटल्यात आज लखनौ इथल्या विशेष सीबीआय न्यायालयानं भाजपाचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांच्यासह सर्व बारा आरोपींना जामीन मंजूर केला. प्रत्येकी वीस हजार रुपयांच्या वैयक्तिक जातमुचलक्यावर या सर्वांना जामीन मंजूर करण्यात आला आहे. या प्रकरणाची सुनावणी सध्या सुरू असून आज लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, केंद्रीय मंत्री उमा भारती न्यायालयात हजर होते. नजीकच्या काळात राज्य परिवहन महामंडळाच्या दोन लाख बसेस इलेक्ट्रिकवर चालवण्यात येतील अशी घोषणा भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी आज मुंबईत केली. शिपिंग कॉर्पोरेशनतर्फे आयोजित करण्यात आलेल्या green port and oil spill management या परिषदेत ते बोलत होते. सौर ऊर्जेच्या माध्यमातून वीज निर्मिती करण्याला सरकारचं प्राधान्य असून सागरमाला योजनेत चौदा औद्योगिक क्लस्टर बांधण्यात येत आहेत असं त्यांनी आज मुंबईत सांगितलं. सागरमाला प्रकल्पामध्ये बारा लाख कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात येणार आहे. गंगा आणि ब्रह्मपुत्रा नद्यांमध्ये जलवाहतुकीसंदर्भात बांगलादेशबरोबर करार करण्यात आला असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. बंदरांमध्ये खर्चावर नियंत्रण आणण्यासाठी एलएनजीचा वापर इंधन म्हणून करण्यात येणार आहे. तसंच प्रदूषण रोखण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत असं गडकरी यांनी सांगितलं.
समुद्र किनारा जो आहे आपला त्याच्यामध्ये साडेसात हजार किलोमीटरचा आहे. विशेषतः जे शिप्स येतात त्याचं ऑइल गेल्यामुळे अनेक वेळा पाण्याचं प्रदूषण होतं. त्यामुळे सर्वच प्रकारच्या जलप्रदूषणापासून समुद्राला वाचवणं आणि पोर्टमधल्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत त्या ग्रीन याच्यावर ग्रीन इनिशिएटिव्हवर करणं हा आजचा उद्देश आहे. त्यात काही इनिशिएटिव्ह घेतल्या गेल्या आहेत, काही पुढल्या काळात घेतल्या जातील.
जर्मनी दौऱ्यावर असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि जर्मनीच्या चॅन्सलर अँजेला मर्केल यांच्यात आज आंतरसरकारी चर्चेची चौथी फेरी झाली. तत्पूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं औपचारिक स्वागत करण्यात आलं. दोन्ही नेत्यांमध्ये कालही व्यापार, गुंतवणूक आणि सुरक्षा या मुद्द्यांसह दहशतवाद, कट्टरतावाद आणि हवामान बदलाविषयीही चर्चा झाली असं भारतीय दूतावासातील अधिकारी मुक्ता दत्ता तोमर यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मर्केल आज फोर्थ इंडो जर्मन कन्सल्टेशन या परिषदेला उपस्थित राहणार आहेत आणि उद्योजकांशी संवाद साधणार आहेत. देशात आणि राज्यात ऑनलाईन फार्मसी आणि केंद्रीय ई पोर्टल पद्धतीच्या ऑनलाईन औषध विक्री विरोधात आज देशभरात औषध विक्रेत्यांनी एक दिवसाचा बंद पुकारला आहे. राज्यातही अनेक ठिकाणी औषधांची दुकानं बंद आहेत. इंटरनेट फार्मसीच्या माध्यमातून ऑनलाईन औषध विक्री आणि ई पोर्टलबाबत सरकारची सकारात्मक भूमिका याविरोधात बंद पुकारला असल्याचं वैद्यकीय संघटनेनं सांगितलं. तर कमी दर्जाची अप्रमाणित बनावट औषधांची विक्री होण्याची शक्यता तसंच ग्रामीण भागात औषधांचा तुटवडा भासण्याची शक्यता अशा बाबींमुळे औषध विक्रेत्यांनी आज बंदचं हत्यार उपसलं. पण रुग्णांची गैरसोय होऊ नये यासाठी पुण्यात विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. बुलडाण्यातही एक हजार दोनशे पन्नास औषध विक्रेते बंदमध्ये सहभागी झाले आहेत. या काळात अत्यावश्यक रुग्णसेवेसाठी बुलडाणा जिल्हा केमिस्ट आणि ड्रगिस्ट असोसिएशननं औषधं पुरवण्याची व्यवस्था केली आहे.
इंटरनेट फार्मसीमध्ये जे समाजाचे नुकसान होणार आहे व जी easily available sedating drugs, habit forming drugs त्याच्यामुळे समाजाचा फार इफेक्ट होणार आहे, त्याच्या विरोधात तसेच बेरोजगारी केमिस्टांची व त्यांच्या परिवाराची एकूण सात सात लाख केमिस्ट, त्यांचे परिवार, त्यांचा कर्मचारी वर्ग हा बेरोजगार होणार आहे. याच्याकडे लक्षित करण्यासाठी हा तीस तारखेचा आमचा बंद आहे.
मेडिकलची पुरी दुकानं बंद असून बाबा बाहेरगावून आले, त्यांना बीपीची गोळी इमर्जन्सीमध्ये पाहिजे होती, ते मी घ्यायला आलो आणि ते मेडिकल असोसिएशननं मला कॉपरेट करून गोळी अवेलेबल करून दिली.
नागपुरात औषधांची दुकानं तसंच होलसेल दवा मार्केटही बंद ठेवण्यात आलं होतं. तसंच औषध विक्रेत्यांनी संविधान चौकात मूक निदर्शनं केली.
झिका या आजाराचा विषाणू भारतात आढळून आला असला तरी नागरिकांनी घाबरून जाऊ नये. योग्य त्या प्रतिबंधक उपाययोजना करून या आजाराचा धोका टाळता येऊ शकतो. शासनानं त्यासाठी आवश्यक उपाययोजना केल्या आहेत, अशी माहिती राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत यांनी दिली. या आजाराची लक्षणं साधारणपणे डेंग्यूसारखी असतात. यात ताप, अंगावर पुरळ उठणं, सांधे किंवा स्नायूदुखी, थकवा आणि डोकेदुखी यांचा समावेश होतो. ही लक्षणं दोन ते सात दिवसांपर्यंत राहतात. यावर विशिष्ट औषध किंवा प्रतिबंधात्मक लस उपलब्ध नसली तरी खबरदारीच्या उपायांमुळे या आजाराचा धोका टाळता येऊ शकतो, अशी माहिती सावंत यांनी दिली. रुग्णांनी विश्रांती घ्यावी, पुरेशा प्रमाणात द्रवपदार्थांचं सेवन करावं आणि तापाकरता पॅरासिटामॉल हे औषध घ्यावं, असंही त्यांनी म्हटलं आहे. या आजाराच्या विनामूल्य निदानाची सुविधा पुणे शहरातल्या निदान केंद्रांवर करण्यात आली असल्याची माहितीही सावंत यांनी दिली. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे मार्चमध्ये घेण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र अर्थात बारावीच्या परीक्षेचा निकाल जाहीर झाला असून राज्यात साडे एकोणनव्वद टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. यात मुलींचं प्रमाण त्र्याण्णव टक्के असून मुलांचं प्रमाण सत्याऐंशी टक्के आहे. कोकण विभागानं निकालात बाजी मारली असून तिथे पंच्याण्णव टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. कोल्हापूर आणि पुणे एक्क्याण्णव टक्के, औरंगाबाद नव्वद टक्के, नागपूर आणि अमरावती एकोणनव्वद टक्के तर मुंबई, नाशिक आणि लातूर विभागांचा निकाल अठ्ठ्याऐंशी टक्के लागला आहे. विज्ञान विभागात शहाण्णव टक्के, वाणिज्य विभागात साडेनव्वद टक्के तर कला विभागात ब्याऐंशी टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. विद्यापीठं आणि उच्च शिक्षणाच्या क्षेत्रातल्या संस्थांनी सहिष्णुता, खुलेपणा आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं संरक्षण आणि संवर्धन केलं पाहिजे, असं प्रतिपादन राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी केलं. हिंसा, वर्चस्ववाद याला विद्यापीठ आणि इतर संस्थांच्या परिसरात थारा देता कामा नये, असंही ते म्हणाले. पुण्यात फर्ग्युसन महाविद्यालयात काल त्यांच्या हस्ते फर्ग्युसन गौरव आणि फर्ग्युसन अभिमान पुरस्कारांचं वितरण झालं, त्यावेळी ते बोलत होते. फर्ग्युसनचे माजी विद्यार्थी आणि माजी गृहसचिव डॉक्टर माधव गोडबोले यांना फर्ग्युसन गौरव, तर उद्योगपती लीला पूनावाला, मूत्रविकार तज्ज्ञ डॉक्टर सुरेश पाटणकर, शास्त्रीय गायक महेश काळे यांना फर्ग्युसन अभिमान पुरस्कार प्रदान करण्यात आले. मरणोत्तर कीर्तिचक्र मिळालेले सेकंड लेफ्टनंट ऋषी मल्होत्रा यांनाही फर्ग्युसन अभिमान पुरस्कार अर्पण करण्यात आला. गेल्या पंधरा वर्षात सामान्य जनता आणि शेतकऱ्यांसाठी जे काम झालं नाही ते केंद्र आणि राज्यातल्या भाजपा सरकारनं तीन वर्षात पूर्ण केलं आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगली जिल्ह्यातल्या इस्लामपूर इथं केलं. भाजपातर्फे आयोजित शेतकरी मेळाव्यात ते बोलत होते. शेती आणि शेतीपूरक प्रश्नांना प्राधान्य देऊन सरकारनं जलयुक्त शिवार आणि सिंचन योजनांसाठी वीस हजार कोटींचा निधी उपलब्ध करून दिला. मात्र तरीही आम्ही शेतकरी विरोधी असल्याचा कांगावा काही लोक करत आहेत, असं ते यावेळी म्हणाले.
वाळवा तालुक्याचं विभाजन करून नवीन आष्टा तालुका करण्याचा प्रस्ताव महसूल विभागाकडे दिला जाईल, तसंच या ठिकाणी अतिरिक्त तहसीलदार कार्यालय लगेच सुरू केलं जाईल असं फडणवीस यांनी यावेळी जाहीर केलं. आमचं सरकार वातानुकूल दालनात बसून निर्णय घेणारं नसून शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन निर्णय घेणार आहे. ज्यांनी राज्यावर अनेक वर्ष राज्य केलं ते आता संघर्ष करत आहेत, पण जनता मात्र आमच्या सोबत आहे असे उद्गार मुख्यमंत्री फडणवीस यांनी कोल्हापूर जिल्ह्यातल्या गारगोटी इथं शेतकरी मेळाव्यात काढले. आपल्या सरकारनं सिंचन क्षेत्रात मोठी गुंतवणूक केली असून शेतकऱ्यांना दिवसा बारा तास वीज देण्यात येणार आहे. सौर ऊर्जेचा जास्तीत जास्त वापर करण्यात येणार असून राज्यातली सगळी ऊस शेती ठिबक सिंचनावर नेण्यात येईल असंही ते यावेळी म्हणाले. सध्या बहुमत नसल्यामुळे सरकार चालवणं त्रासदायक होत आहे, मात्र पुढच्या विधानसभा निवडणुकीत दोनशेहून अधिक जागा जिंकून बहुमतानं सरकार स्थापन करू असा विश्वास महसूल मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी यावेळी व्यक्त केला. भारतीय नौदलाचं अस्तित्व पॅसिफिक महासागरापासून अटलांटिक महासागरापर्यंत विस्तारलं आहे. सव्वीस नोव्हेंबरला मुंबईवर झालेल्या हल्ल्यासारख्या कोणत्याही हल्ल्याचा मुकाबला करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत अशी ग्वाही नौदल प्रमुख सुनील लांबा यांनी आज पुण्यात दिली. राष्ट्रीय संरक्षण अकादमीत आयोजित केलेल्या एकशे बत्तीसाव्या दीक्षांत समारंभात ते बोलत होते. लष्करी क्षेत्र इतर क्षेत्रांपेक्षा वेगळं असून तिथं थेट जीवन मृत्यूशी संबंध असतो, त्यामुळे प्रत्येक सैनिकानं सतत अजिंक्य असलं पाहिजे असा संदेश त्यांनी यावेळी दिला. यावेळी सहा विदेशी छात्रांसह तीनशे अकरा जणांना प्रमाणपत्र प्रदान करण्यात आली. यावेळी सर्वोत्तम तीन छात्रांना अनुक्रमे सुवर्ण, रौप्य आणि कांस्य पदक देऊन गौरवण्यात आलं. यावेळी झालेल्या दीक्षांत संचलनात विद्यार्थ्यांनी चित्तथरारक प्रात्यक्षिकं सादर केली. सारंग हेलिकॉप्टरच्या प्रात्यक्षिकांनी उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. देशातलं नरेंद्र मोदी सरकार मागासवर्गीय समाजासाठी चांगल्या योजना राबवत आहे असं प्रतिपादन केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी ठाणे जिल्ह्यातल्या डोंबिवली इथं केलं. रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं आयोजित केलेल्या सत्कार सोहळ्यात ते बोलत होते. राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत राष्ट्रीय लोकशाही आघाडीचाच उमेदवार विजयी होईल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार जर आघाडीत आले तर त्यांचा विचार राष्ट्रपती पदासाठी होऊ शकतो असंही ते यावेळी म्हणाले. सत्कार सोहळ्याला राज्यमंत्री रवींद्र चव्हाण, खासदार श्रीकांत शिंदे, महापौर राजेंद्र देवळेकर यांच्यासह विविध पक्षांचे नेते उपस्थित होते.
नाशिक जिल्ह्यातल्या सिन्नर तालुक्यातल्या माळेगावात जागोजागी स्वच्छता आणि प्रसन्नता जाणवते. गेल्या सात वर्षांपासून नागरिकांनी एकत्र येऊन या गावाचा विकास केला आणि त्याचंच फलित म्हणून स्मार्ट ग्राम योजनेअंतर्गत दहा लाख रुपयांचा पुरस्कार माळेगावला मिळाला आहे.
हात फिरे तेथे लक्ष्मी वसे हे सूत्र ध्यानी ठेवूनी खरे, आपुले ग्रामची करावे गोजिरे शहराहुनी. संत तुकडोजी महाराजांच्या या अभंगातल्या ओळीचं तंतोतंत पालन करून नाशिक जिल्ह्यातल्या माळेगावच्या ग्रामस्थांनी आपलं गाव स्मार्ट केलं. सात हजार लोकसंख्येच्या या गावात पंधरा हजाराहून अधिक वृक्ष असून ते जगवण्यासाठी ठिबक सिंचनाचा वापर केला जात आहे. स्वच्छतेसोबत पर्यावरण संवर्धन हे मूल्य जपण्यासाठी प्लास्टिकच्या पिशव्यांऐवजी कापडी पिशव्यांचाच वापर सर्व करत आहेत. याबरोबरच गावातल्या मुलांचा शिक्षणाचा पाया भक्कम व्हावा म्हणून जिल्हा परिषद शाळा आणि अंगणवाड्याही बांधण्यात आल्या आहेत. पिण्याचं शुद्ध पाणी मिळावं यासाठी मिनरल वॉटर प्रकल्प उभारला आहे, ज्यात पाच रुपयांमध्ये वीस लिटर पाणी उपलब्ध करून दिलं जात आहे. तसंच पाणी वाचवा हा संदेश अंगीकारण्यासाठी नळ जोडण्यांवर जलमापक यंत्र बसवण्यात आली आहेत. गावात अनेक शौचालयं बांधली, जलसंधारणाची कामही होत आहेत. सर्वच कसं अगदी नियोजनबद्ध. म्हणून या माळेगावला पर्यावरण संतुलित समृद्ध ग्रामसह विविध पारितोषिकही मिळाली आहेत. तसंच संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता पुरस्कारही पटकावला आहे. स्मार्ट ग्राम योजनेअंतर्गत दहा लाखाचा पुरस्कारही नुकताच माळेगावला मिळाला. अशा सर्वार्थानं स्मार्ट माळेगावच्या ग्रामस्थांचा आदर्श सर्वांनीच घ्यायला हवा.
स्वच्छ भारत अभियान देशभरात प्रयत्नपूर्वक राबवलं जात आहे. बीड जिल्ह्यात वडवणी तालुका संपूर्ण हागणदारीमुक्त तालुका झाला आहे. पाहूया त्याबाबतचा हा वृत्तांत.
दुष्काळानं ग्रासलेला बीड जिल्ह्यातला हा वडवणी तालुका. शिक्षणाचा अभाव असणाऱ्या या तालुक्याचा मानव विकास निर्देशांकही खालावलेला आहे. अशा परिस्थितीतही हा तालुका संपूर्ण हागणदारी मुक्त तालुका ठरला आहे. हे साध्य होऊ शकलं ते इथल्या नागरिकांनी आणि जिल्हा परिषदेनं राबवलेल्या हागणदारी मुक्त गाव चळवळीमुळे.
गावाशी मिटिंग बोलवून अंगणवाडी गाववाल्याशी वेळोवेळी चर्चा करून त्यांनी सहकार्य केलं. आणि दोन वर्षापूर्वी सगळे लोक बाहेर आजूबाजून सगळी घाण होती खूप, तर आता ती शंभर टक्के मुक्त झाली.
ह्यावर्षी आम्ही प्लॅनिंग करून आमच्या सर्व टीमनं, गटविकास अधिकारी, ग्रामसेवक, आरोग्य विभाग, I C D S या सर्व टीमनं एकत्रित येऊन हा तालुका शंभर टक्के करायचा असं निश्चित केलं. त्याप्रमाणे आम्ही एका महिन्यामध्ये राहिलेले चौसष्ट टक्के शौचालय आम्ही त्या ठिकाणी बांधून हा तालुका हागणदारीमुक्त केला. या यामध्ये आम्ही गुड मॉर्निंग पथकं इफेक्टिव्हली राबवली. ग्रामसेवक आणि जे गाव पातळीवरचे कर्मचारी आहेत त्या ठिकाणी थांबून ओ डी एफ टीम्स तयार केल्या, प्रत्येक घराला भेटी देणं, त्यांची कामं चालू करणं आणि कामं पूर्ण करणं अशा पद्धतीनं केलं. यामध्ये लोकांनी मोठ्या प्रमाणावर आमच्याकडे निधी नसतानासुद्धा स्वतःजवळचे पैसे घालून ही जी कामं आहेत ती आम्ही वेगानं त्या ठिकाणी पूर्ण केलेली आहेत.
चिंचवण गावात नागरिकांनी एकत्र येऊन टमरेल मुक्ती अभियान राबवलं. गावात गुड मॉर्निंग पथकानं नागरिकांना शौचालय बांधायला प्रवृत्त केलं. त्यामुळेच चार हजार लोकसंख्या असलेल्या गावातल्या चारशे बावीस कुटुंबियांनी आज घरात शौचालय बांधलं आहे. त्यामुळे वडवणी तालुक्याचा हा आदर्श सर्वांनीच अंगीकारायला हवा.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि विश्वसंवाद केंद्राच्या वतीनं कोल्हापुरात अलीकडेच देवर्षी नारद जयंतीनिमित्त पत्रकार सन्मान दिवसाचं आयोजन करण्यात आलं होतं. आबासाहेब गरवारे महाविद्यालयातल्या वृत्तपत्र आणि संवादशास्त्र विभागाचे प्रमुख विनय चाटी यांनी पत्रकारिता आणि संरक्षण या विषयावर पत्रकारांशी संवाद साधला. भारतीय लष्कर हे जगातील तिसऱ्या क्रमांकाचं लष्कर असून ते अतिशय आव्हानात्मक आणि विपरीत परिस्थितीला तोंड देत असतात. सध्या एका दिवसाला लष्कराच्या सुरक्षा यंत्रणांवर सात कोटी रुपये खर्च होत आहेत अशी माहिती चाटी यांनी दिली. पत्रकारांनी जम्मू आणि काश्मीरमध्ये जाऊन तिथली सत्य परिस्थिती जाणून घेतली पाहिजे असं आवाहनही चाटी यांनी यावेळी केलं. पनवेलमधल्या खारघरच्या एन I F T अर्थात National Institute of Fashion and टेक्नॉलॉजीचा दीक्षांत सोहळा काल संपन्न झाला. एकूण दोनशे चौऱ्याहत्तर विद्यार्थ्यांना यावेळी पदव्या प्रदान करण्यात आल्या. कलात्मक पद्धतीनं तयार केलेल्या वस्तूंचं प्रदर्शनही यावेळी भरवण्यात आलं होतं.
सोलह सेंटर्स हैं निफ्ट के ऑल अराउंड इंडिया और हर साल दो हज़ार और ढाई हज़ार के बीच नंबर्स में हमारे बच्चे ग्रेजुएट होते हैं और ग्रेजुएट होते हैं फैशन कम्युनिकेशन में, फैशन डिज़ाइन में, टेक्सटाइल्स डिज़ाइन है, एक्सेसरीज एंड लाइफस्टाइल में है। We also have fashion technology और हमारे दो तीन लेदर डिज़ाइन है। तो डिज़ाइन कोर्सेज के अलावा हमारे पीजी कोर्सेज हैं।
मुंबईतल्या यू आर एल अर्थात उदयदादा लाड फाउंडेशनतर्फे देण्यात येणाऱ्या सामाजिक आणि साहित्यिक गौरव पुरस्कारांचं वितरण काल मुंबईत करण्यात आलं. आनंदवन इथल्या महारोगी सेवा समितीचे सचिव डॉक्टर विकास आमटे यांच्या हस्ते हे पुरस्कार प्रदान करण्यात आले. प्रत्येकी एक लाख रुपये आणि सन्मानचिन्ह या स्वरूपाचे सामाजिक गौरव पुरस्कार बीड जिल्ह्यातले सामाजिक कार्यकर्ते दीपक नागरगोजे आणि सातारा जिल्ह्यातले सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर अविनाश पोळ यांना देण्यात आले. साताऱ्याचे प्रशांत पोद्दार यांना डॉक्टर नरेंद्र दाभोलकर स्मृती सामाजिक पुरस्कारानं गौरवण्यात आलं, तर मुंबईचे ज्येष्ठ पत्रकार पंढरीनाथ सावंत यांना यू आर एल फाउंडेशन साहित्य जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. येत्या एक जूनपासून सुरू होत असलेल्या I C C champions करंडक क्रिकेट स्पर्धेसाठी भारतीय संघ इंग्लंडला गेला आहे. स्पर्धेपूर्वी आज भारतीय संघाचा सराव सामना बांगलादेश संघाबरोबरच होणार आहे. यापूर्वी न्यूझीलंड विरुद्ध झालेल्या पहिल्या सराव सामन्यात पावसाच्या व्यत्ययामुळे डकवर्थ लुईस नियमानुसार भारतानं विजय मिळवला होता. बांगलादेशच्या संघानं आपल्या कामगिरीच्या जोरावर क्रिकेट विश्वात दबदबा निर्माण केला आहे. त्यामुळे आजचा सराव सामना दोन्ही संघांसाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाच्या पट्ट्यामुळे निर्माण झालेलं मोरा चक्रीवादळ आज सकाळी बांगलादेशच्या किनाऱ्यावर धडकलं. त्यामुळे किनारपट्टीच्या भागात जोरदार पाऊस पडत आहे. वादळाच्या पार्श्वभूमीवर आपत्कालीन व्यवस्थापन विभागानं मदतीचं आणि किनारपट्टीवरच्या लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू केलं आहे. संपूर्ण किनारपट्टीवर अतिदक्षतेचा इशारा देण्यात आला असून चितगाव बंदरातले सर्व व्यवहार बंद करण्यात आले आहेत. या वादळाचा परिणाम ईशान्य भारतातल्या काही राज्यांवर होण्याची शक्यता असून या राज्यांमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यांसह मुसळधार पावसाची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. पावसाळ्याच्या सुरुवातीचा काळ हा मत्स्य प्रजोत्पादनासाठी अनुकूल असल्यामुळे मत्स्य निर्मितीला वाव मिळावा आणि मासळीच्या साठ्यांचं जतन व्हावं यासाठी एक जून ते एकतीस जुलै या कालावधीत किनारपट्टीलगतच्या मासेमारीवर बंदी घालण्यात आली आहे. या काळात समुद्र खवळलेला असल्यामुळे मच्छीमारांच्या जीवित आणि वित्ताचं रक्षण व्हावं हाही या बंदीमागचा उद्देश आहे. ही बंदी किनारपट्टीपासून बारा मैलांपर्यंत यांत्रिकी पद्धतीनं मासेमारी करणाऱ्या नौकांना लागू राहणार आहे. मात्र पारंपरिक पद्धतीनं मासेमारी करणाऱ्या बिगर यांत्रिकी नौकांना ही बंदी लागू असणार नाही. या कालावधीत बंदी हुकूम मोडून यांत्रिकी नौका मासेमारी करताना आढळल्यास त्यांच्या नौका आणि मासळी जप्त करून कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
बंदी काळात वादळी वातावरणामुळे मासेमारी करताना अपघात झाल्यास शासनाकडून कोणतीही नुकसान भरपाई मिळणार नाही असं सरकारच्या प्रसिद्धीपत्रकात स्पष्ट करण्यात आलं आहे. मान्सून आज केरळात दाखल झाला. ईशान्येकडल्या काही राज्यांमध्येही तो दाखल झाला आहे. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या मोरा चक्रीवादळामुळे मान्सूनच्या आगेकूचला मदत झाली असल्याचं भारतीय हवामानशास्त्र विभागाचे महासंचालक के जे रमेश यांनी आज नवी दिल्लीत सांगितलं. सर्वसाधारणपणे मान्सून केरळात एक जून रोजी दाखल होतो. यंदा मात्र तो दोन दिवस आधीच दाखल झाला आहे. मान्सूनच्या पुढील वाटचालीसाठीही परिस्थिती अनुकूल आहे. आता राज्यातल्या हवामानाविषयी. राज्यातही काही ठिकाणी मान्सूनपूर्व पावसाच्या सरी झाल्या. रत्नागिरीत मुसळधार पाऊस पडत असल्याचं आमच्या प्रतिनिधींनी कळवलं आहे. रायगडमध्येही पाऊस झाला. सिंधुदुर्ग, सावंतवाडी, कुडाळ, कणकवली, वैभववाडी इथेही पावसाच्या जोरदार सरी झाल्या. कोकण किनारपट्टीकडून येणाऱ्या काळ्या ढगांमुळे आणि गार वाऱ्यांमुळे साताऱ्यातही पावसाळी वातावरण आहे. शहर परिसरात सकाळी पावसाच्या हलक्या सरी झाल्या. ठळक बातम्या पुन्हा एकदा. बाबरी मशीद प्रकरणी लालकृष्ण अडवाणींसह सर्व बारा आरोपींचा जामीन मंजूर. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि जर्मनीच्या चॅन्सलर अँजेला मर्केल यांच्यात विविध विषयांवर महत्त्वपूर्ण चर्चा. पंतप्रधान आज संध्याकाळी स्पेनची राजधानी माद्रिदमध्ये दाखल होणार. नजीकच्या काळात राज्य परिवहन महामंडळाच्या दोन लाख बसेस इलेक्ट्रिकवर चालवण्यात येणार, नितीन गडकरी. राज्य उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षेचा अर्थात बारावीचा निकाल जाहीर. एकूण निकाल साडे एकोणनव्वद टक्के, मुलींचं प्रमाण त्र्याण्णव टक्के तर मुलांचं सत्याऐंशी टक्के. शैक्षणिक संस्थांनी अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं संरक्षण आणि संवर्धन करणं आवश्यक, राज्यपालांचं प्रतिपादन. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेलं मोरा चक्रीवादळ बांगलादेशच्या किनाऱ्यावर धडकलं. आसपासच्या परिसरात जोरदार पर्जन्यवृष्टी. आणि मान्सून केरळात दाखल, राज्यातही काही भागात पावसाच्या सरी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.